GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या एप्रिल पेड इन मे पगारासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं कोणता तो लाभ सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना, कोणत्या विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना याचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी म्हणजेच आजच निर्गमित झालेला महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2025च्या अनुषंगानं सन 2025-26चं अनुदान वितरण करण्यासंदर्भातला, म्हणजेच एप्रिल महिन्याचं पेन्शन पगार निर्गमित करण्यासंदर्भातला, वितरित करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर बीम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी, आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या अनुषंगानं सन 2025-26 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. या अनुषंगानं लेखाशीर्ष नियंत्रक अधिकारी वितरित अनुदान देण्यात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच एप्रिल महिन्याचं वेतन जे आहे, पेन्शन जे आहे, ते पेन्शन आता वेळेत मिळण्याचा मार्ग या GRच्या अनुषंगानं सरकारी कर्मचारी, विशेषतः शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी निगडीत असलेले जे कर्मचारी आहेत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, पेन्शनधारक आहेत, त्यांना याचा खचितच लाभ होणार आहे. याच्यामध्ये असंही म्हटलेलं आहे की वित्त विभागानं शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास वेळोवेळी निर्गमित केलेले नियम, शासन निर्णय याच्यातील विहित सूचना, तरतुदी विचारात घेऊन अग्रिम जे आहे ते वितरित करण्यात यावं. 2001 रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदाराला दुसऱ्या वेळेस जुळ्या अपत्यांचा अपवाद वगळता या अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही आणि ज्या उद्देशासाठी निधी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही, तसेच इतर लेखाशीर्षाकडे वळती करता येणार नाही, अशाही सूचना या अनुषंगानं देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच या विभागांतर्गत येणारे जे कर्मचारी आहेत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, पेन्शनधारक आहेत, त्यांना त्यांचं एप्रिल महिन्याचं वेतन जे आहे ते वेतन वेळेत मिळण्याचा मार्ग या अनुषंगानं मोकळा झालेला आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, आनंदाची बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.